एक मिनिट इकडे पहा, एक मिनिट. औरंगाबाद जिल्ह्याचे
माझ्या हाताने करतो परत डबल सत्कार केला म्हणजे बरं होईल.
मध्ये राहतो आपण, ज्या प्रकारे आपला उदरनिर्वाह करतो, आपण महाराष्ट्रभर फिरतो, परंतु आपण सगळ्यांनी आर्थिक मदत करून एक भव्य आणि चांगलं मंदिर चिकलठाणा अहिल्यानगर येथे बांधलेलं आहे. ही अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. बांधवांनो, आपण एकत्र येण्यासाठी असेच विविध उपक्रम, विविध आपली श्रद्धास्थानं, विविध आपली देवदेवता यांना जोडून यांच्या कृपेनं आपण सबंध महाराष्ट्रामध्ये गुन्हा गोविंदाने राहतो आणि आपण सतत भटकंती करत असतानाही आपलं एक श्रद्धेचं स्थान, आपलं एक शक्तिपीठ म्हणून आपण अहिल्यानगर चिकलठाणा संभाजीनगर येथे हे आज निर्माण केलेलं आहे. मी सर्व स्मशानयोगी जे बांधव आहेत की तर भटका समाज जो आहे त्यांचं विशेषत्वाने अभिनंदन करतो.
महाराष्ट्रांचे कार्याध्यक्ष आपले आपले
आरती हिचा सत्कार यावेळेस होतोय, त्याबद्दल तिचं खूप खूप अभिनंदन.
ते आवर्जून उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक प्रदेश सरचिटणीस तसेच आपल्या संभाजीनगरचे लाडके आमदार मान्य संजय भाऊ केनेकर, आपले येथील जनसेवक संजू भाऊ चौधरी, मान्य मदन काका नवपुते, वाल्मिक भाऊ जाधव, व्यंकटेशजी शिंदे, जगदीश डोकलकर, डॉक्टर पुरी साहेब, ते शिक्षिका म्हणून जी काम करते ती आरती रामचंद्र शिंदे, सरपंच नारायण भाऊ शिरसाट, विजय पवार आणि सतीश ताटे आणि आपली इथली दुसरी भगिनी ती जी पहिली ग्रॅज्युएट आहे ती गोकुलवार, अनिता गोकुलवार. येथील सर्वच समाज बांधव, सर्व बंधू, सर्व भगिनी, आजचा आपल्यासाठीचा हा दिवस आणि हे बघितलं या वस्तीचं रूप म्हणजे जिथे अनेक अडचणी होत्या तिथे आज आपल्याला एक वाट मिळाली आणि आपण एवढं सुंदर मंदिर आणि मूर्तींची स्थापना आज आपण इथे केलेली आहे. आणि खऱ्या अर्थाने आपल्या आपल्याला एक हे घेण्यासाठी की आपल्या
आमचे मार्गदर्शक मदन काका नवपुते, आमचे दुसरे मार्गदर्शक माननीय गुरु काका, वाल्मिक जाधव, शफीक भाई, सरपंच व्यंकटेश शिंदे, जगदीश गोकुलवार, डॉक्टर पुरी परतुरकर, आरतीताई शिक्षिका, विजय पवार, शिरसाट, सतीश ताटे, सर्व या स्मशान सगळी समाजातील सर्व बांधवांनो, खर तर आता या समाजाच्या या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेला आज उभारणी झाली, ही प्राणप्रतिष्ठा झाली आणि ह्या वंचित उपेक्षित समाजाची ही ताकद आहे. आणि एकूणच देशातल्या प्रत्येक भटके वंचित उपेक्षित समाजाची आमची आध्यात्मिक म्हणून आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून ही मंदिर मठ ही आमची ताकद आहे. आणि निश्चितपणे ही ताकद मुळेच आपण एक संस्काराशी जोडलेलो आहे. आज मला एकच सांगायचं, मी जास्त काही बोलत नाही, परंतु ताई मी नगरसेवक असताना या समाजाच्या बैठका भरपूर घेतल्या. या समाजाचं नाव रेकॉर्डवर यावं. आता तुम्ही सांगा किती जण स्मशान स्मशानभूमीचे तिथं काम करतात, किती जण करतात? रेकॉर्डवर आहे का तुम्ही? कोणाच्या रेकॉर्डवर आहे? कॉन्ट्रॅक्टरच्या, महापालिकेच्या रेकॉर्डवर कॉन्ट्रॅक्टर म्हणून आहे.
कॉन्ट्रॅक्टर म्हणून आहे तुम्ही महापालिकेच्या रेकॉर्डवर. तुम्ही स्मशानभूमी अंत्यविधी सेवक म्हणून तुमची खऱ्या अर्थानं शासनाच्या आकृतीबंधामध्ये नोंदणी झाली पाहिजे, कारण हा एक समाजाचा घटक आहे आपल्या. यांना यांना काही अधिकार नाहीये. यांचं नाव ठेकेदाराने दिलेलं आहे. तुम्ही महानगरपालिकेच्या रेकॉर्डवर अधिकृत नाहीये,
नाही नाही करेक्ट.
अधिकृत नाहीये. मला माहितीये, जो अंत्यविधीची सेवा करतो तो सेवक महानगरपालिकेच्या रेकॉर्डवर नाहीये, यांचं कुणीच नाहीये, यांना काहीच आधार नाहीये, शासन दरबारी यांची नोंद नाहीये. पुढे काका बरोबर बोलतो? हा, अरे या समाजाला खरं ताकद द्यायची असेल, यांना जर राष्ट्रीय प्रवाहात आणायचं असेल तर पहिले हे जिथं जिथं ज्या ज्या स्मशानभूमीमध्ये सेवा करतात त्या त्या स्मशानभूमीच्या सेवा पुस्तिकेचं नोंद आकृतीबंधामध्ये झाली पाहिजे आणि यांना अंत्यविधी सेवक म्हणून क्लास फोरची पोस्ट क्लास फोरची पोस्ट यांना मिळाली पाहिजे अंत्यविधी सेवक म्हणून. आणि म्हणूनच म्हणूनच माझा लढा चालू होता. मी ज्या बैठका घेतल्या ना ताई, तेवढ्यासाठी घेतल्या होत्या की हे ही सगळी माणसं यांची पुढची पोरं क्लास फोर म्हणून लागली पाहिजे महानगरपालिकेत. आणि महानगरपालिकेत क्लास फोर म्हणून लागली तर खरंच तुमचं जनजीवन सुरळीत होईल. तुमच्याकडे तुमच्या रेकॉर्डवर येणं गरजेचं आहे. तुम्ही रेकॉर्डवर नाहीये आणि त्याच्यामुळे माझा लढा चालू होता, तो लढा चालू आहे. आता मी महाराष्ट्र शासनाचा खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधी आहे आणि हे लोकप्रतिनिधी असताना या समाजाला न्याय देण्याचे काम गुळे काका मी करणार आहे की कुठंतरी यांच्या येणाऱ्या पिढीला महानगरपालिकेच्या कक्षेमध्ये नोकरी मिळाली पाहिजे. हे ठेकेदारीवर आहे, हे नॉमिनल आहे, हे मानधनावर आहे. यांना महानगरपालिकेच्या रेकॉर्डवर अधिकृत नोकरी नाहीये, कारण आमच्या आकृतीबंधामध्ये नाहीच आहे ना ती पोस्ट. पोलीस साहेब बरोबर आहे का? काही चुकलं?